Good morning traders. Date आहे आजची 8 जुलै 2024. आजच्या आपल्या लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. करंटली टाईम जर पाहिलं तर 8 वाजून 59 मिनिटं झालेले. जस्ट थोड्या वेळात मार्केट ओपन होताना आपल्याला पाहायला भेटेल. त्याच्याच अगोदर बँक निफ्टीचे चार्ट होते, आपण सर्व इम्पॉर्टन्स लेवल्स वगैरे सर्व ड्रॉ करून रेडी ठेवलेले आहे. ठीक आहे, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट, बरीच लोक आपल्या चॅनलवरती व्हिजिट करतायत, व्हिडिओ पण बघतायत, रेग्युलर व्हिडिओ पण बघतायत, बट त्या लोकांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. तर एक रिक्वेस्ट आहे, ज्या लोकांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करू शकता आणि त्याचबरोबर ट्रेडिंगच्या रिलेटेड जर काही डाऊट्स क्वेरीज जर असतील तर त्या क्वेरीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता, त्याच्यावरती मी रिप्लाय देण्यास तुम्हाला डेफिनेटली प्रयत्न करेन. ठीक आहे, वेट करूया मार्केट ओपन होण्याचा. मार्केट ओपन झाल्यानंतर मित्रांनो एक चांगला सेटअप फाइंड करून त्याच्यावरती आपण ट्रेड प्लॅन करूया. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 9 वाजून 34 मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये मी माझी पोझिशन बिल्ड केलेली आहे. या लेवलला तुम्ही क्लिअरली ऑब्झर्व करू शकता. बँक निफ्टीमध्ये मी एक शॉर्ट स्ट्रँगल क्रिएट केलेला आहे. या लेवल अप्पर साईडला जर पाहिलं 53,400चा कॉल ऑप्शन मी शॉर्ट केलेला आहे आणि डाऊन साईडला जर पाहिलं तर 51,900चा मी पुट ऑप्शन या लेवलला शॉर्ट केलेला आहे. दोन्हीमध्ये पण 150 150 क्वांटिटी काय केलेलं आहे, शॉर्ट केलेलं आहे. आता बँक निफ्टीमध्ये मी स्ट्रँगल बनवण्यामागचं रिझन थोडंफार तुम्ही समजून घ्या. या लेवलला जर बघितली बँक निफ्टी आता ट्रेड करत आहे 52,728च्या लेवलला. ठीक आहे, बँक निफ्टीमध्ये जो मेजर रेजिस्टन्स आहे तो अप्पर साईडला हा एक रेजिस्टन्स आहे, त्याच्यानंतर डाऊन साईडला हा एक मेजर सपोर्ट लेवल आहे, बरोबर. आणि बँक निफ्टी आता करंटली जर तुम्ही ऑब्झर्व करत असाल तर एक्झॅक्टली बँक निफ्टी मिडलला ट्रेड करताना आपल्याला काय होते पाहायला भेटते. म्हणजे याचा अर्थ काय की मार्केटमध्ये एक दोन्ही साईडची मूव या लेवल आपल्याला काय आहे पॉसिबिलिटी या लेवल आपल्याला पाहायला भेटू शकतं. बट बिगर टाइम फ्रेमवरती जर मार्केट पाहिलं, ओव्हरऑल मार्केटचं सेंटिमेंट जर पाहिलं तर ओव्हरऑल बिगर टाइम फ्रेमवरती मार्केट आपल्याला बुलिश पाहायला भेटते. आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये अजून एक गोष्ट आहे, ते म्हणजे इथं इंडिया विक्स. इंडिया विक्स जर बघितलं तर करंटली आपण व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा 5.2% आपल्याला अप पाहायला भेटतो. जर इंडिया विक्स जर कंटिन्युअसली वाढत राहिला तर डेफिनेटली आज आपल्याला त्या ट्रेडमध्ये आपल्याला प्रॉब्लेम येणार आहे. जर इंडिया विक्स या लेवलपासून थोडासा कूल डाऊन होताना आपल्याला जर पाहायला भेटला तर एक चांगला डिके आपल्याला याच्यामध्ये पाहायला भेटेल, अन्यथा आज आपल्याला एवढा खास डिके आपल्याला पाहायला भेटणार नाही जर इंडिया विक्स आपल्याला असाच इन्क्रीज होत राहिला तर. ठीक आहे, let's see, weight करूया कशा पद्धतीची मुवमेंट भेटते, तशी अपडेट मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन. वेट करूया.
ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 9 वाजून 48 मिनटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक डाऊन साईडची मुवमेंट आपल्याला पाहायला भेटते. करंटली PNL जर पाहिलं तर 800-900 रुपयाचा लॉस याच्यामध्ये पाहायला होत आहे. आजच्या ट्रेडिंग सेशन या ट्रेडमध्ये थोडीशी आज आपल्याला डिफिकल्टी पाहायला भेटू शकते. त्याचं रिझन आहे ते म्हणजे इंडिया विक्स. इंडिया विक्स करंटली आता जर बघितलं, आताच्या टायमिंगला जर बघितलं 9 वाजून 48 मिनटं झालेले आहेत, तेव्हा इंडिया विक्स जर पाहिलं जवळपास 6.5% आपल्याला इंडिया विक्स अप पाहायला भेटतोय. जेव्हा इंडिया विक्स अप होतो ना तेव्हा काय होतं, दोन्ही साईडचे प्रीमियम काय होतात, इन्क्रीज व्हायला सुरुवात होतं. म्हणजे जर मार्केट जर जास्त मूव्ह नाही जरी झालं ना तरीसुद्धा आपले प्रीमियम स्पीडमध्ये इन्क्रीज होत असल्यामुळे जो आपला SL असतो ना तो क्विकमध्ये SL hit होण्याचे चान्सेस आपल्याला इन्क्रीज होताना पाहायला भेटतात. जर या लेवलपासून इंडिया विक्स जर कूल डाऊन जर नाही झालं, असंच इन्क्रीज होत राहिलं तर आजच्या सेशनमध्ये आपल्याला कदाचित आपल्या याच्यामध्ये स्टॉप लॉस पण घ्यावा लागू शकतो. Let's see, weight करूया कशा पद्धतीची मुवमेंट आपल्याला पाहायला भेटते. मी तुम्हाला अपडेट करतो. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 10 वाजून 3 मिनिटं झालेले आहेत. मार्केटमध्ये वॉलॅटिलिटी कशा पद्धतीची आहे तुम्ही ऑब्झर्व करू शकता. मॉर्निंगला गॅप डाऊन ओपनिंग झालं, 52,362 मार्केटने डायरेक्ट हाय बनवला 52,700चा. त्याच्यानंतर मार्केट डाऊन आलं 52,400पर्यंत आणि अगेन मार्केट काय करत आहे 52,700च्या दिशेने अप्पर साईडला जाताना आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे मार्केटमध्ये वॉलॅटिलिटी जर पाहिलं तर एकदम हाय लेवलची वॉलॅटिलिटी आज आपल्याला पाहायला भेटते. ठीक आहे, जसं की आपण मॉर्निंगला एक्सपेक्ट केलेलंच होतं की मार्केटमध्ये थोडंसं वॉलॅटिलिटी राहू शकते, बट ॲज एक्सपेक्टेड मार्केट जर या मिडल झोनमध्ये राहिलं ना तरीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये एक चांगला बेनिफिट होईल. ठीक आहे, मार्केट फक्त आता वन साईड डायरेक्शन कोणत्या साईडला, कोणती अप्पर साईडला असेल किंवा डाऊन साईडला असेल, एक वन वे डायरेक्शनमध्ये जर मुवमेंट आली तर त्याच्यामध्ये आपल्याला काय होऊ शकतो, आपला SL hit होण्याचे चान्सेस आपल्याला जास्त पाहायला भेटतात. जर मार्केट साईडवेज झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. ठीक आहे, वेट करूया, मी तुम्हाला अपडेट करतो.
ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 10 वाजून 32 मिनिटं झालेले आहेत. ॲज एक्सपेक्टेड बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक साईडवेज मोमेंटम तर पाहायला भेटते, पण या लेवलला तुम्ही ऑब्झर्व करू शकता. आता करंटली PNL जर पाहिलं तर साधारणपणे 2800च्या आसपासचं PNL आपल्याला प्रॉफिट यामध्ये शो होत आहे. मार्केट जोपर्यंत ह्या लेवलच्या मिडलमध्ये ट्रेड करेल तोपर्यंत आपण ह्याला काय करणार आहे, होल्ड करणार आहे. मी काय करतो, मला आता ट्रेड क्लोज झाल्यानंतर डायरेक्ट अपडेट नाही तर व्हिडिओ खूप मोठा होत जाईल, त्यासाठी मी सिम्पल काय करतो, या लेवलला आता डायरेक्ट ट्रेड जेव्हा मी क्लोज करेन तेव्हा मी डायरेक्ट तुम्हाला काय करेन, अपडेट त्याची देऊन टाकेन. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 11 वाजून 44 मिनिटं झालेले आहेत. या लेवलला तुम्ही क्लिअरली बघू शकता की मी माझी बँक निफ्टीची पोझिशन क्लोज केलेलं आहे आणि इथं तुम्ही ऑब्झर्व करू शकता की 4456 रुपयाचा लॉस आपण आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बुक केलेला आहे. मार्केटमध्ये वॉलॅटिलिटी जर पाहिलं तर एकदम पीक लेवलला आज मार्केटमध्ये वॉलॅटिलिटी आपल्याला पाहायला भेटते. या लेवलला तुम्ही बघू शकता की मॉर्निंगला मी ट्रेड बिल्ड केल्यानंतर मार्केटमध्ये एक चांगला डाऊनफॉल आला, त्याच्यानंतर अपसाईड मोमेंटम, त्याच्यानंतर डाऊनफॉल. या लेवलच्या आसपास जर पाहिलं तर या लेवलच्या आसपास 4800 ते 5000 रुपयाचं प्रॉफिट या लेवलला काय होत होतं, शो होतं. पण 4800च्या प्रॉफिटवरून आपण ट्रेड कुठे केलेला आहे, 4500 रुपयाच्या लॉसमध्ये हा ट्रेड आपण काय केलेला आहे, क्लोज केलेला आहे. म्हणजे तुम्ही ऑब्झर्व करू शकता की मार्केटमध्ये वॉलॅटिलिटी काय लेवल आहे. याच्यामध्ये अजून एक रिझन होतं की हा जर मुवमेंट जर पाहिला ना तर ठीक आहे, एवढी मुवमेंट पण आपण ॲब्झॉर्व केली असते. बट या लेवलला तुम्ही इंडिया विक्स जर पाहिलं तर इंडिया विक्स करंटली जर बघितलं, आता जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा जर पाहिलं तर 8% इंडिया विक्स मला काय पाहायला भेटतोय, अप्पर साईडला पाहायला भेटतोय. मग जेव्हा इंडिया विक्स काय होत जातो, इंडिया विक्स जेव्हा इन्क्रीज होत जातो ना तेव्हा बोथ साईडचे, मग कॉल साईडचे असतील किंवा पुट साईडचे असतील, ते प्रीमियम काय होत जातात, इन्क्रीज होत जातात. मग आपण तर ऑप्शन सेलर आहे, ठीक आहे. मग जेव्हा प्रीमियम इन्क्रीज होतो तेव्हा तर काय होत जातो, आपल्याला लॉस होत जातो. मग आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये काय झालं, ॲक्च्युली इंडिया विक्स राईज होत असल्यामुळे प्रीमियम बोथ साईडचे इन्क्रीज झाले आणि त्यामुळे आपला जो SL होता तो काय झाला, क्विकमध्ये SL hit झालेला आहे. ठीक आहे, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला डेफिनेटली लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.